श्री सद्गुरू सिताराम महाराज व बजरंगबली श्री क्षेत्र खर्डी. प्रथम श्रींना स्मरण करून गोष्टीरूप अनुभव आलेले कथन करीत आहे. ज्या भक्तांना श्रींचे अनुभव आले असतील त्यांनी 9970524069 ह्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवावे.
आजच्या 14व्या गोष्टीचे नाव मंगळवेढा येथे आंबेवालीचा सत्कार. एकदा श्री सीताराम महाराज मंगळवेढ्यात बाजारातून जात होते. रस्त्याच्या कडेला एक आंबेवाली आंबे विकण्यास पाटी घेऊन बसली होती. महाराजांच्या मनी आंबे खाण्याचे आले. ते आंबेवालीसमोर गेले व तिच्या पाटीतील आंबे घेऊन खाऊ लागले. दोन आंबे खाल्ले. त्या आंबेवालीस राग आला. तिच्या हाती एक मोठे चिपाड होते. त्या चिपाडाने ती महाराजांच्या पाठीवर मारू लागली. महाराज शांतपणे उठून पुढे निघून गेले. रस्त्यातच गावचे पाटील भेटले. त्यांची महाराजांवर श्रद्धा होती. त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. महाराजांच्या पाठीवर चिपाडाचे वळ उठलेले त्यांना दिसले. पाटलांनी चौकशी केली. त्यांना इतरांनी सांगितले की आंबेवालीने महाराजांस मारले. पाटील महाराजांना घेऊन आंबेवालीकडे आले व तिला विचारले की महाराजांस का मारले? त्या खाल्लेल्या आंब्याचे पैसे मला का मागितले नाहीत? त्यावर ती आंबेवाली उलट बोलली की वेड्या सीत्याचा पुळका तुम्हास का आला? त्या उत्तराने पाटील चिडले. हातात एक हंटर होता. तो त्यांनी तिच्या पाठीवर लगावला. सीताराम महाराजांनी पाटलांचा हात धरला व त्यांना म्हणू लागले, अरे तिला मारू नको, ती आपली आई आहे. आईने मुलास मारले तर का आपण तिला शिक्षा करतो? तू गोष्ट नाही बरी केली. जा, तिला चोळी व लुगडे दे. पाटील श्रद्धावान होते. त्यांना महाराजांचा शब्द शिरसावंद्य होता. त्यांनी ताबडतोब चोळी व लुगडे त्या आंबेवालीस अर्पण करून तिचा सत्कार केला. आंबेवाली चकित झाली. तिला महाराजांची योग्यता कळली. तिने महाराजांची क्षमा मागितली व महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार घातला. त्यानंतर आंबे विक्रीस घेतल्यावर प्रथम सीताराम महाराजांना चार आंबे अर्पण करू लागली व श्रीकृपेने तिचा धंदा चालू लागला. तिचे कल्याण झाले. श्री सीताराम जय सीताराम.